मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका ढापल्याचा कोकाटेंवर आरोप झाला. माजी मंत्री तुकाराम दिघोळे मूळ तक्रारदार. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी नाशिकच्या सरकारवाडा पोलिसांकडे तपासणीअंती गुन्हा दाखल करण्यास सांगितलं. दिघोळे यांची मुलगी अंजली आणि जावई आशुतोष राठोड यांनी हस्तक्षेप याचिका केली. कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती न देण्याचा मुलगी आणि जावयानं अर्ज केला. मंगळवारी नाशिक जिल्हा न्यायालयानं कोकाटेंना शिक्षा कायम ठेवली. अंजली आणि आशुतोष यांनी अटक वॉरंट मागणी केली. बुधवार 17 डिसेंबर 2025 रोजी मागणी अनुसार न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं. कोकाटेंनी आजारपणाचे कारण देत सवलत मागितली. न्यायालयानं सवलत नाकारली आणि अटकेचे आदेश केले. कोकाटेंनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला. मुंबई उच्च न्यायालयानं कोकाटेंच्या अर्जावर तातडी सुनावणीस नकार दिला.